दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी नाशिक रोड पोलीस स्टेशन येथील वालदेवी नदीच्या परिसरामध्ये हो काही सम हे संशयितरित्या फिरत असल्याचे व आपली ओळख लपवून जाळ्याजोडपामध्ये हो लपून बसल्याची माहिती पोलीस शिपाई विशाल पाटील यांना मिळाली होती त्यांनी सदरची माहिती ही पोलीस निरीक्षक दिसपारी यांना दिली होती आणि त्यानंतर मग डी पी पटक यांना त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलं होतं जे पी भक्तांनी त्या ठिकाणी जाऊन संपूर्ण ठिकाण जे परिसर आहे त्या ठिकाणी जाऊन झाडाजुपामध्ये असणाऱ्या आरोपींचा शोध घेतला असता त्यांना त्या ठिकाणी चार आरोपी हे मिळून आलेले आहेत व तीन इसब या अंधाराचा फायदा घेऊन त्या ठिकाणाहून बसून जाण्याचे यशस्वी झालेले आहेत जे इसब ताब्यात घेतलेले आहेत त्यांची नावं तेजस गांगुर्डे रेहमान शेख समीर शेख व गौरव गावितकर हे आहेत त्यांच्याकडनं एक एक जिवंत कारतूस दोन धारदार शस्त्र व दरोड्याचे साहित्य हे सर्व सामान मिळालेलं आहे हे सर्व आरोपी हे रेल्वे ट्रॅक क्रॉसिंग परिसरामध्ये अंधाराचा फायदा घेऊन दरोड्याच्या तयारीमध्ये असल्याचं दिसून आलेलं आहे या संपूर्ण कारवाईमुळे नाशिक रोड परिसरामध्ये दरोड्याचा मोठा प्रसंग हा टाळण्यात नाशिक रोड पोलीस स्टेशन स्पेशली डी बी सी स्टाफ हा यशस्वी ठरलेला आहे या सगळ्या कारवाईमध्ये नाशिक रोड पी आय जी जितेंद्र सत्तारे पी आय बडिसाद नायकवाडे आणि पक्षाचे प्रवीण शरेवली पी एस संदीप पवार व संपूर्ण डी बी स्टाफ यांनी मुलाचे सहभाग घेतलेला आहे त्याचा पूर्ण गुन्हेगारांची पार्श्वभूमी काय हे सर्व जे आहेत हे त्यांच्यावरचे जे जे आहेत त्या संदर्भात आम्ही पुढचा तपास करतो नाही यादी असे काय गुन्हे त्यांच्याकडून नऊ आले घातावर आता तपासात काय प्राथमिक माहिती त्या संदर्भात तपास सुरू आहे